मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेंतर्गत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील टेट शिक्षिकेची निवड नियमबाह्य, योग्य उमेदवार निवडीसाठी धरणे आंदोलन. बीड दि पूर्णांक एकवीस शतांश बीड तालुक्यातील च फाटा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेंतर्गत टेट शिक्षिकेची निवड प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने शासनाचे नियम डावलून केली आहे. संबंधित प्रकरणात गटशिक्षणाधिकारी यांनी लेखी आदेश देऊनही नियुक्ती न दिल्याने श्रीमती पिंगळे निकिता बाळू यांचे नातेवाईक आणि सहकारी यांनी काल दि पूर्णांक वीस शतांश शुक्रवार रोजी जिल्हा
तुमचं
माझं नाव पिंगळे निकिता बाळू.
परिषद शाळेच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले
काय नेमकी अडचण आहे?
सर, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत चरा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चराठा या ठिकाणी अर्ज घेऊन आले होते.
होते. शिक्षणाधिकारी यांनी संबंधित आंदोलन प्रकरणी गटशिक्षणाधिकारी बीड यांना लेखी आदेश देऊनही दुपारपर्यंत कोणीही आंदोलनाची दखल घेतली नाही.
दिनांक चोवीस तारखेला मी सकाळी दहा वाजता शाळेत आले असता मॅडम शाळेवरती हजर नव्हत्या.
आंदोलनकर्ते यांच्या विनंतीवरून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन भगवान धूळ, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांच्याशी फोनवरून संवाद साधल्यानंतर विस्तार अधिकारी उत्तमराव पवार यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन संपूर्ण चौकशी करून मंगळवारपर्यंत अहवाल देण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
त्यानंतर आम्ही बारा एकच्या दरम्यान त्यांना फोन करून आमचा फॉर्म स्वीकारा असा आम्ही त्यांना फोन केला. तर मॅडमचं म्हणणं आलं, तुम्ही सोमवारी शाळेवरती या, आम्ही तुम्हाला सोमवारी तुमचा फॉर्म स्वीकारू. आणि सोमवारी आम्ही शाळेत आलेला असताना मॅडमनी म्हणाले की आम्ही शनिवारीच जागा फिक्स केली किंवा आदेश दिलाय असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही बी ओ साहेबांकडे याची तक्रार केली होती. तर बी ओ साहेबांकडे तक्रार केली असता त्यांनी आम्हाला यावरती समिती नेमून एकोणतीस तारखेला की तुमचं निवड केली आहे, शैक्षणिक पात्रतेनुसार तुमची निवड केलेली आहे, यानुसार आम्हाला त्यांनी आदेश द्यावा असं सांगितलं व इथं आमचा सत्कार केला.
मुख्याध्यापिका परदेशी यांनी नियमबाह्य निवड केली असून त्यांच्यावर कारवाई करून मला न्याय द्यावा. पीडित टेट शिक्षिका निकिता पिंगळे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा च फाटा येथे मुख्याध्यापिका परदेशी यांनी मला डावलून नियमबाह्यपणे इतर उमेदवाराची निवड केली.
परंतु त्यानंतर परदेशी मॅडमनी याच्यावर कसल्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. आणि पहिला जो आदेश आहे त्याच्यामध्ये शासनाचा जो जी आर आहे इन कॅमेरा निवड, त्याचे जे नियम आहेत त्याच्यातला एकही नियमाचं त्यांनी पालन केलेलं नाही.
संबंधित प्रकरणी गटशिक्षणाधिकारी खान यांना तक्रार केल्यानंतर त्यांनी चौकशी करून माझी शैक्षणिक पात्रता डी एड व M S C I T कागदपत्रे पाहून माझी नियुक्ती करण्याचे आदेश देऊनही मुख्याध्यापिका परदेशी यांनी नियुक्ती केली नाही.
समोरचा जो प्रतिनिधी त्यांनी कोणाचा आदेश दिलाय तो सव्वीस तारखेला देऊन देखील त्यांनी बॅकडेट म्हणजे चोवीस तारीख रेकॉर्डली दाखवलेली आहे.
शासनाच्या आदेशाप्रमाणे इन कॅमेरा निवड केली नाही तसेच उमेदवारांना M S C I T बंधनकारक असतानाही नियम डावलून इतर उमेदवारांना नियुक्ती दिली.
तर याविषयी माझी त्यांच्याकडे तक्रार आहे. त्यांनी हे संगनमताने आणि ठरवून मुद्दाम जाणीवपूर्वक या गोष्टी केलेल्या आहेत की त्याच्यामुळं मला या प्रकरणामध्ये न्याय पाहिजे आहे, एवढं माझं तुम्हाला शासनाला म्हणणं आहे.
प्रशासनाने योग्य निर्णय घेऊन मला न्याय द्यावा अशी मागणी पीडिता निकिता पिंगळे यांनी सांगितले.
M S C I T नसताना, शैक्षणिक पात्रता समोरच्या कॅन्डिडेटची नसताना देखील त्यांनी त्या कॅन्डिडेटला प्राधान्य दिलं आहे आणि आमची शैक्षणिक पात्रता असून देखील आम्हाला या योजनेतून डावलण्याचा प्रयत्न केला जात आहे.
न्याय न मिळाल्यास शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनास बसणार. संदीप उबाळे. गटशिक्षणाधिकारी खान यांनी निकिता पिंगळे यांची B Ed, D Ed, M S C I T शैक्षणिक पात्रता पाहून नियुक्ती करण्याचे लेखी आदेश मुख्याध्यापिका परदेशी.
आणि आम्ही साडेतीन महिने मी या शाळेवरती, मला परदेशी मॅडम स्वतः म्हणल्या होत्या तुमची नियुक्ती झाली, तुम्ही शाळेवरती या. मी त्यांच्या सांगण्यानुसार आणि बी ओ साहेबांच्या सांगण्यानुसार साडेतीन महिने झाले शाळेवर शिकवते. मी पाचवी सहावी सातवीचं विज्ञान शिकवते, त्याच्यामध्ये मी त्यांचे प्रथम सत्राचे पेपर तपासले. माझं काही खोटं असेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना या गोष्टी विचारू शकतात. आणि मी साडेतीन महिन्यापासून येते तरी पण मॅडम मला आज उद्या आज उद्या एवढंच कारण सांगताय आणि टाळाटाळ करत आहेत. मुद्दाम हे सगळं जाणीवपूर्वक त्यांचा प्रयत्न सुरू आहे डावलण्याचा. माझी सरकारकडं शासनाकडं सगळ्यांना एकच मागणी की योग्य तो न्याय द्या आणि जे गुन्हेगार आहेत हे असे प्रकार जे करत आहेत त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी.